नमस्कार मित्रांनो, अखेर घरकुल लाभार्थ्यासाठी आनंदाची बातमी आली. मित्रांनो, तुम्ही जर घरकुलसाठी अर्ज केला असेल, पूर्वी घरकुल यादीमध्ये तुमचं नाव आलेलं होतं परंतु तुम्हाला पैसे मिळालेले नाही आहेत, अशा लाभार्थ्यासाठी जे लाभार्थी घरकुल यादीमध्ये आलेलेच नाही आहेत अशा लाभार्थ्यासाठी राज्य सरकार आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून खूप मोठ्या प्रमाणामध्ये निधी मंजूर करण्यात आलेली आहे 2024साठी. मित्रांनो, सर्वसाधारण घटकासाठी PM Awas Yojana ग्रामीणसाठी सर्वसाधारण घटकासाठी 391 कोटी रुपयांची निधी मंजूर करण्यात आलेली आहे आणि अनुसूचित घटकांसाठी 142 कोटी रुपयांची निधी मंजूर करण्यात आली आहे. आणि मोदी आवास योजनेमध्ये जे लाभार्थी अर्ज केलेले आहेत अशा लाभार्थ्यासाठी सुद्धा आज शासनाच्या माध्यमातून खूप मोठ्या प्रमाणामध्ये निधी मंजूर करण्यात आली आहे. मित्रांनो, मोदी आवास योजनेचा व्हिडिओ ऑलरेडी आपल्या चॅनलवरती आजच आपण टाकलेला आहे. तो जर व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर नक्की एकदा पहा, जर तुम्ही मोदी आवास योजनेमध्ये अर्ज केला असेल तर. आणि PM Awas Yojana ग्रामीणमध्ये सर्वसाधारण घटकासाठी तुम्ही जर अर्ज केला असेल तर या संदर्भात सुद्धा आपण यापूर्वी एक व्हिडिओ टाकलेला आहे. म्हणजे आज आपण दोन व्हिडिओ यापूर्वी टाकलेले आहेत, म्हणजे या व्हिडिओच्या पूर्वी टाकलेले आहेत. दोन्ही व्हिडिओ तुम्ही पाहून घ्या. सर्वसाधारण घटकातून तुम्ही जर असाल तर यासाठी 391 कोटी रुपयांची जी निधी मंजूर करण्यात आली होती याविषयी सविस्तर माहितीचा व्हिडिओ आपण ऑलरेडी टाकलेला आहे. तो जर व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर नक्की एकदा पाहून घ्या. आणि घरकुलच्या बाबतीत तुमचे जे काही समस्या असतील, अर्ज असेल किंवा जे काही तुमचा प्रॉब्लेम असेल, सर्व प्रॉब्लेम एका स्पेशल प्लेलिस्टमध्ये मी टाकलेले आहे. ते व्हिडिओ तुम्ही नक्की पाहू शकता. आपल्या चॅनलवरती ऑलरेडी भरपूर असे घरकुल योजनेसंदर्भात व्हिडिओ टाकलेले आहेत. आता आपण या व्हिडिओमध्ये एक जाणून घेणार आहोत, अनुसूचित घटकासाठी 142 कोटी रुपयांची जी निधी मंजूर करण्यात आली आहे ही निधी लाभार्थ्यांच्या खात्यावरती कशा पद्धतीने जमा केली जाणार आहे आणि जो शासन निर्णय घेण्यात आलेला आहे यामध्ये जी माहिती देण्यात आली आहे ती माहिती पूर्ण आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. त्यासाठी नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करू. मित्रांनो, हा जो शासन निर्णय घेण्यात आलेला आहे राज्य सरकारच्या माध्यमातून घेण्यात आला आहे. पूर्ण व्हिडिओ नक्की पाहून घ्या. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण अनुसूचित जाती उपयोजना अंतर्गत सन 2023-24 या आर्थिक वर्षामध्ये केंद्र शासनाच्या हिश्श्याचा पहिल्या हप्त्याचा दुसरा भाग निधी 85,49,25,000 व राज्य शासनाचा हिश्श्याचा निधी 56,99,50,000 रुपये एवढा निधी वितरित करण्याबाबत महाराष्ट्र शासन ग्राम विकास विभागांतर्गत 31 मार्च 2024 रोजी शासन निर्णय हा घेण्यात आलेला आहे. मित्रांनो, यापूर्वी आपण सर्वसाधारण घटकासाठी जो शासन निर्णय घेण्यात आलेला होता त्याबद्दलची परिपूर्ण माहिती घेतलेली आहे 391 कोटी रुपयांची. आता ही जी निधी आहे 142 कोटी रुपयांची, याबद्दलची माहिती आपण जाणून घेणार आहोत. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण अनुसूचित जाती उपयोजना अंतर्गत केंद्र शासनाने वितरित केलेला सन 2023-24 या वर्षासाठीचा पहिला हप्त्याचा दुसरा भाग म्हणून 85 कोटी 49 लाख 25 हजार रुपये व राज्य समरूप हिस्सा जो आहे 56 कोटी 99 लाख 50 हजार रुपये. एकूण ही जी निधी आहे 142 कोटी 48 लाख 75 हजार रुपयांचा निधी खर्च करण्यास व अर्थसंकल्पीय वितरण प्रणालीद्वारे वितरित करण्यास शासनाची मान्यता देण्यात येत आहे. मित्रांनो, अनेक लाभार्थी प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण अनुसूचित जाती घटकातील लाभार्थी अर्ज केलेले होते. यामध्ये रमाई आवास योजना असेल, यासाठी जर तुम्ही अर्ज केला असेल, आता यामध्ये जे अनुसूचित जातीमध्ये जे प्रवर्ग जे अर्ज बसतील अशा लाभार्थ्यांनी अर्ज केलेले असतील तर अशा लाभार्थ्यांच्या खात्यावरती PM आवास योजनेचा पहिला हप्ता वितरित करण्यासाठी ही जी निधी आहे 142 कोटी रुपयांची निधी मंजूर करण्यात आली आहे. मित्रांनो, ही निधी लवकरच पात्र लाभार्थ्यांच्या खात्यावरती वितरित केली जाणार आहे. मित्रांनो, अनेक लाभार्थी घरकुल योजनेसाठी अर्ज केलेले होते, परंतु त्यांच्या खात्यावरती आत्तापर्यंत पैसे आलेले नव्हते. आता सहावा पॉईंट या ठिकाणी जो सांगण्यात आलेला आहे, सदर शासन निर्णय वित्त विभागाच्या महाराष्ट्र विनियोजन अधिनियम 2023 निधी वितरणाबाबतच्या दिनांक 12 एप्रिल 2023 व दिनांक 8 डिसेंबर 2023च्या शासन परिपत्रकातील केंद्र पुरस्कृत योजनेअंतर्गत निधी वितरणाबाबतच्या अटी शर्तीनुसार तसेच सामाजिक न्याय विशेष सहाय्य विभागाच्या निधी वितरणाच्या बाबतचा जो दिनांक 12 मार्च 2024 रोजीच्या शासन परिपत्रकास अनुसरून त्याचप्रमाणे विभागास प्रदान केलेल्या वित्तीय अधिकाराअंतर्गत निर्गमित करण्यात येत आहे, असा सुद्धा उल्लेख या ठिकाणी करण्यात आलेला आहे. मित्रांनो, हा जर शासन निर्णय तुम्हाला पाहिजे असेल डिटेल्स www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावरती उपलब्ध आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही घेऊ शकता. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे. धन्यवाद, पुन्हा भेटूया.